नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता पाचवी विषय गणित सत्र नंबर दोनसाठी सरावाची प्रश्नपत्रिका आपण पाहत आहोत. त्याच अभ्यासक्रमावरती आणि या ठिकाणी त्या स्वरूपाची प्रश्नपत्रिका असते, म्हणून यातील सरावाचे प्रश्न आणि प्रश्नपत्रिकेचं स्वरूप अंतिम परीक्षा दृष्टीनं महत्त्वाचं असल्यामुळं याचं अवलोकन करण्यात यावं. या ठिकाणी प्रश्न आपण तीन अ पर्यंत पूर्ण केलेले आहेत. त्यानंतर आपण प्रश्न तिसऱ्यातला ब सोडवणार आहोत. हत्तीचे समोरून, बाजूने, वरून दिसणारे अशी एकूण तीन चित्रे काढा. ब आहे खालील प्रश्न सोडवा, कोणते दोन, तीन गुणांचा आहे, सहा गुणांचे प्रश्न आहेत, म्हणजे सहा गुणांचा प्रश्न आहे. ब पहा, आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये या ठिकाणी हत्तीचे चित्र समोरून दिसणारं असं आहे, बाजूनं दिसणारं असं आहे आणि वरून दिसणारं असं आहे. पान नंबर पंच्याहत्तरवरती पाठ्यपुस्तकामध्ये हे चित्र काढलेलं आहे, याचा सराव करण्यात यावा. समोरून दिसणारं असं आहे, बाजूनं दिसणारं असं आहे आणि वरून दिसणारं असं आहे. ओके. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, पुढील यादीतील संख्यामधून चौरस संख्या लिहा. यामध्ये पूर्ण वर्ग असणाऱ्या संख्यांना चौरस संख्या म्हणायचं. चार पूर्णवर्ग संख्या आहे, नऊ पूर्णवर्ग संख्या आहे म्हणजे ती चौरस संख्या आहे. चार नंतर नऊ नंतर प सोळा, सोळा पूर्णवर्ग संख्या म्हणजे चौरस संख्या आहे. पंचवीस पूर्णवर्ग संख्या म्हणजे चौरस संख्या आहे. छत्तीस पूर्णवर्ग संख्या म्हणजे चौरस आहे. त्यानंतर एक्क्याऐंशी पूर्णवर्ग संख्या आहे म्हणजे चौरस संख्या आहे. ओके, अशा पद्धतीनं. पुढचा प्रश्न आहे, एका गोदामात विविध प्रकारच्या धान्याचा साठा खालीलप्रमाणे आहे. दिलेल्या सांख्यिकी माहितीवरून चित्रालेख तयार करा. आठ पोत्यासाठी एक चित्र असं पाहिजे. म्हणजे तांदूळ चाळीस पोते ती म्हणजे आठा पंचेचाळीस अशी पाच चित्र. गव्हाची छप्पन पोते आहेत म्हणजे अशा प्रकारची सात चित्रे, आठी साती छप्पन. आणि बाजरीची आठ पोते आहेत म्हणजे एक चित्र, कारण आठ चित्रासाठी एक. तांदूळ पहा चाळीस पोती, एक दोन तीन चार पाच, आठ पंचेचाळीस. गव्हासाठी छप्पन पोते आहेत, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ सात छप्पन. बाजरीचे एक पोत आहे, आठ एक आठ. ओके, एक चित्र बरोबर आठ पोती. प्रश्न चौथ्यातला प्रश्न चौथा आहे, खालील उपप्रश्न सोडवा, कोणतेही दोन. आठ गुण आहेत, प्रत्येकी चार गुण, तीन दिले असतात. टेबल व पाण्याची बाटली या त्रिमितीय वस्तूंची समोरून दिसणारी, वरून दिसणारी आणि बाजूने दिसणारी अशी प्रत्येकी तीन चित्रे उत्तरपत्रिकेत काढा.
टेबलाचं हे समोरून दिसणारं चित्र आहे. पहा, समोरून दिसणारं चित्र असं आहे, बाजूनं दिसणारं चित्र हे असं आहे आणि वरून दिसणारं हे चित्र असं आहे. लक्षात घेऊन लिहा या ठिकाणी from the front view, from the side view and from above. Okay, अशा पद्धतीनं. त्यानंतर बाटलीचं त्रिमितीय चित्र जे आहे ते समोरून दिसणारं चित्र असं आहे. या ठिकाणी बाजूनं दिसणारे हे चित्र असं आहे आणि वरून दिसणारं फक्त तोंड दिसणार आहे. ओके, समोरून आणि बाजूनं दिसणारं सेम, समोरून आणि बाजून आणि वरून दिसणारा असा भाग आहे. दोन्ही चित्र लक्षात घ्या. दुसरा प्रश्न आहे, शाळेच्या ग्रंथालयातील एका कपाटात असणाऱ्या विविध पुस्तकांची संख्या दिली आहे. दिलेल्या सांख्यिक माहितीवरून चित्रालेख तयार करा. सात पुस्तकासाठी एक चित्र असं चिन्ह वापरायचं आहे. पुस्तक आहे विज्ञान. या ठिकाणी पुस्तकं आहेत विज्ञानाचे अठ्ठावीस, म्हणजे सा चार चित्र असे काढायचे, सात चौक अठ्ठावीस. क्रीडाचे दोन काढायचे, सात दोन चौदा. कविता तीन काढायचे, सात एक एकवीस आणि इतिहास एकच काढायचा. अशा पद्धतीनं पहा विज्ञानाची चार चित्र. या ठिकाणी विज्ञानाची अठ्ठावीस पुस्तकं आहेत, सात चौक अठ्ठावीस, चार चित्र, क्रीडाची दोन, सात दोन्ही चौदा, कविताची सात एक एकवीस आणि इतिहास एक. म्हणजे या ठिकाणी एक चित्र बरोबर सात पुस्तके, एक चित्र बरोबर सात पुस्तके. ओके. पुढला प्रश्न आहे, एका आयताकृती भूखंडाची लांबी पन्नास मीटर व रुंदी तीस मीटर आहे. त्याच्याकडेने तारेचे तीन पदरी कुंपण घालायचे आहे. तारेचा दर साठ रुपये प्रति मीटर असल्यास कुंपणासाठी लागणाऱ्या तारेचा खर्च किती येईल? या ठिकाणी आयताकृती भूखंडाचे परिमिती काढायची, दोन लांब्या अधिक दोन रुंद्या म्हणजे पन्नास दुनी शंभर आणि दोन ती दोन्ही साठ. या ठिकाणी शंभर आणि साठ एकशे साठ झालं. तीन पदरी कुंपण म्हणजे एकशे साठ तिरकं या ठिकाणी चारशे ऐंशी झालं आणि चारशे ऐंशी मीटर साठ रुपये प्रति चौ प्रति मीटर दरानं एक चारशे ऐंशीला साठनं गुणलं तर या ठिकाणी अठ्ठावीस हजार आठशे रुपये येतील. आपण ते सोडवायचं. आयताकृती भूखंडाची परिमिती म्हणजे दोन लांबी अधिक दोन रुंदी, दोन लांबी अधिक दोन रुंदी म्हणजे दोन गुणिले रुंदी म्हणजे दोन गुणिले पन्नास आणि दोन गुणिले तीस. लांबी पन्नास रुंदी तीस आहे, पन्नास गुणिले शंभर, तीस दोन साठ, एकशे साठ मीटर. तारेचं एक पदरी कुंपण म्हणजे भूखंडाची परिमिती. तीन पदरी कुंपण तीन पदरी कुंपण बरोबर एकशे साठचे तीन वेढे म्हणजे चारशे ऐंशी मीटर. ओके. आणि इथं म्हटलेलं आहे तारेचा दर साठ रुपये प्रति मीटर. ओके, साठ रुपये प्रति मीटरप्रमाणे कुंपणासाठी लागणाऱ्या तारेचा खर्च खर्च बरोबर साठ गुणिले चारशे ऐंशी, या दोन शून्य अगोदरच घेतल्या, साई आठ्ठे अठ्ठेचाळीस, या दोन शून्य, साई आठ्ठे अठ्ठेचाळीसला ठाचेले चार, साई चौक चोवीस अन चार अठ्ठावीस, अठ्ठावीस हजार आठशे रुपये. ओके. पुढचा प्रश्न आहे पाचवा, कोणता एक सोडवायचा आहे, प्र म्हणजे पाच गुण आहेत. एका पोत्यात चाळीस किलोग्राम तीनशे ग्राम भाजी होती, त्यापैकी सतरा किलोग्राम सातशे ग्राम वजनाचे बटाटे, तेरा किलोग्राम चारशे ग्राम वजनाचा कोबी आणि उरलेले कांदे होते. तर कांद्याचे वजन किती? आपल्याला सतरा किलोग्राम सातशे ग्राम वजनाचे बटाटे आणि तेरा किलोग्राम आणि चारशे ग्राम वजनाचा कोबी या दोघांची बेरीज करून चाळीस किलोग्राम तीनशे ग्राममधनं वजा केली की ते वजाबाकी आपल्याला कांद्याचं वजन देणार आहे. ओके. प्रथम बटाटे आणि कोबी यांचे एकूण वजन काढू, म्हणजे त्यांची बेरीज केली पाहिजे. म्हणजे या ठिकाणी किलोग्राम ग्राम बटाटे सतरा किलोग्राम सातशे ग्राम आणि कोबी तेरा किलोग्राम चारशे ग्राम. या ठिकाणी एकूण हे शून्य, हे शून्य, सात आणि चार अकरा, अकराला एक, इथं हाच्याला एक, सात आणि तीन दहा आणि एक, अकराला एक, हाच्याला एक, एक दोन आणि तीन. या ठिकाणी एकतीस किलो शंभर ग्रॅम दोघांचं वजन झालं एकूण. इथं हातच्यासाठी स्वतंत्र कॉलम केलेला आहे. एकूण एकतीस किलो शंभर ग्राम बटाटे आणि कोबी. आता एकूण वजा वजनातून हे वजा करायचं.
इथं पुढे किलोग्राम आणि ग्राम एकूण पोत पो पोत्यातमध्ये चाळीस किलो तीनशे ग्राम एकूण बटाटे, कोबी आणि कांदे आहेत. त्यामध्ये बटाटे आणि कोबींचं एकूण वजन एकतीस किलो शंभर ग्राम वजा करायचं आहे. हे शून्य तसंच, हे शून्य तसंच, तीनमधून एक गेला दोन, दहामधून एक गेला नऊ, इथं हातच्या दिला त्यामुळं चारमधून तीन एक चार गेले शून्य, नऊ किलो नऊ किलोग्राम दोनशे ग्राम हे कांद्याचं वजन आहे. ओके, पोत्यातील कांद्याचे वजन नऊ किलोग्राम दोनशे ग्राम होते. ओके, आणि पाचव्यातला दुसरा दोनपैकी एक सोडवायचा आहे. पाच गुणांचा प्रश्न आहे. वजाबाकी करा. तीन तास दहा मिनिटे वजा दोन तास पाच मिनिटे. या ठिकाणी तीन तास दहा मिनिटे वजा दोन तास पाच मिनिटे. ओके, दहामधून पाच गेले पाच उरले, तीनमधून दोन गेला एक, एक तास पाच मिनिटे. ओके, हे वजाबाकी. दहामधून पाच गेले पाच, तीनमधून एक गेला एक, एक तास पाच मिनिटे. त्यानंतर पाच तास वीस मिनिटे वजा दोन तास दहा मिनिटे, पाच तास वीस मिनिटे, पाच तास वीस मिनिटे वजा दोन तास दहा मिनिटे. या वीसमधून दहा गेले दहा उरले आणि पाचमधून दोन गेले तीन, तीन तास दहा मिनिटे. त्यानंतर हा ब झाला. क चार तास पंचवीस मिनिटे वजा एक तास वीस मिनिटे, चार तास पंचवीस मिनिटे, चार तास पंचवीस पंचवीस मिनिटे वजा एक तास वीस मिनिटे. पंचवीसमधून पाच गेले, पंचवीसमधून वीस गेले पाच उरले, हे पाचाशे पाच, दोन दोन गेले शून्य, चारमधून एक गेला तीन तास पाच मिनिटे. त्यानंतर ड सहा तास पंधरा मिनिटे, सहा तास पंधरा मिनिटे दोन तास दहा मिनिटे. पंधरामधून दहा गेले पाच उरले, हे पाचाश पाच, एक गेला शून्य, सहामधून दोन गेले चार, वजाबाकी चिन्ह दिली पाहिजेत. ओके, चार तास पाच मिनिटे. आणि शेवटी तीन तास पंचेचाळीस मिनिटे वजा एक तास पस्तीस मिनिटे, एक तास पस्तीस मिनिटे. पाच पाच गेले शून्य, चारातून तीन गेला एक, दहा मिनिटं उरलं, पंचेचाळीसमधनं पस्तीस गेले, तीनमधून एक गेला दोन, दोन तास दहा मिनिटे. ओके, अशा पद्धतीने हा व्हिडिओ आपण जरूर लाईक करा आणि आपल्या सर्व विद्यार्थ्यांच्यासाठी शेअर करा. प्रश्नपत्रिका पूर्ण आपण सोडवलेली आहे. अशा पद्धतीनं आपल्या द्वितीय सत्राच्या अंतिम परीक्षेसाठी गणिताचा अभ्यास करा या स्वरूपामध्ये आणि चांगले गुण मिळवा, पैकीच्या पैकी गुण मिळवा. धन्यवाद मित्रांनो.